नमस्कार मंडळी. मंडळी, आज आपण डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया आणि मुद्दा असा आहे की सन्माननीय बच्चू कडू यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशामध्ये ओळखलं जातं, कारण की यांची एक वेगळी शैली आहे आणि आजपर्यंत गोरगरिबांसाठी, दीनदुबळ्यांसाठी ते खंबीरपणे केव्हाही उभे असतात. अशी ही यांची एक आगळी वेगळी ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्यावर प्रेम करतो. काही लोक सोडलेत तर, काही म्हणजे जे असतात ना चेले चपाटे किंवा वगैरे वगैरे, तर त्यामध्येच त्यांची सभा नियोजित केली होती आणि त्या नियोजित सभेमध्ये त्यांनी रीतसर अशी परमिशन, परवानगी घेतली होती. आणि त्यांना, कारण की त्यांना अधिकार आहे ना संविधानात दिलेला की आपण आपली म्हणजे इलेक्शनमध्ये उभा आहोत तर आपण आपली सभा घ्यायची, आपला प्रचार करायचा, तर तेच काम ते करत होते. पण खरा ट्विस्ट इथं आला. भारताचे गृहमंत्री तिथं आले आणि त्यांनी त्यांची म्हणजे ज्या एरियामध्ये सभा होती तिथं त्यांनी त्यांची जाहीर सभा घेतली आणि बच्चू कडू यांना त्यांची जो परवाना घेतला होता, जी परमिशन त्यांनी घेतली होती ती अवैध ठरवण्यात आली आणि त्यांना कसल्याही प्रकारचं जे शासनानं त्यांना जे दिलं होतं लेटर त्याला अनलिगल झाल्यासारखं झालं ते. आणि त्याच सर्व मुद्द्यावर बच्चू कडू ठामपणे आयुक्तांना भिडले. आणि तुम्हाला काय वाटतं की यामध्ये बच्चू कडू जे बोलतायत, ज्या प्रकारे ते नडतायत, तर ते खरं नडतायत का मग आणखीन काही समस्या आहे? तर तुमची प्रतिक्रिया अवश्य आहे. आणि बच्चू कडू ही अशी व्यक्ती आहे की ती गोरगरिबांसाठी, दीनदुबळ्यांसाठी नेहमी नेहमी हजर असते. म्हणून त्यांना आणि अमरावती भागातील सर्व मंडळी त्यांच्यावर प्रेम करतायत आहेत आणि त्यांना पाडणं शक्य नाही आहे, कमीत कमी त्या भागामध्ये तरी. मी एवढं ठामपणे सांगू शकतो, त्या व्यक्तीच्या विरोधात कोणी जरी उभा राहिला ना, कोणी बी त्यांच्या एरियामध्ये निवडून येणार नाही. कोणी बी XYZ, तुम्ही हिरो आणा, हिरोईन आणा, अरे कोणी पण आणा ना हो तुम्ही, डोनाल्ड ट्रम्प का नाही आणत, तरी पण तुम्ही तिथं निवडून नाही येऊ शकत. एवढी ताकद, एवढी शक्ती, एवढं प्रेम तिथं आहे त्यांचं. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बघूया, त्यांच्यावर कशा प्रकारे म्हणजे त्यांच्यासोबत अन्याय झालेला आहे. तर तुम्ही न्याय करा त्यांना, समजलं तुम्हाला. हां, आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे, तो बघा. चला.
सर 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 सर, तसं नाही सर, सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
हे परवानगी आहे, इथे सांगा परवानगी थांब रे, थांब रे.
मला बोलू द्या ना सर. सर मला बोलू द्या ना सर, आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर, माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे, नाही नाही नाही, मी सरकारी अधिकारी आहे, नाही नाही सर, अजिबात नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का? हे परवानगी हे रद्द झाली तर
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
सर सर आपण 1-2 मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून,
तुम्ही
टॅप खाली घे,
आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो
काय शांत व्हायचं? ढुंगणावर जाता तुम्ही कायदा तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर. आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलनानंतर मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर, सर आपण 2 मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा, कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण, नाही पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
पाणी तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं, मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ, कोणाचाही धंदा नाही साहेब, नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब. तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या,
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या, 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही, नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, नाही रे, नाही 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 बाबा.
किती बदलीच होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही. का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे याच्या.
पाया पडतो. अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही पण
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही, आदर करता.
आपण भाऊ, भाऊ, आपण लोकप्रतिनिधी.
रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी.